आजची व्हिडिओ होती मित्रांनो इकडून स्टार्ट. आता आहे मी घराच्या आतमध्ये. हे बघू शकतात, आता घराच्या आतमध्ये आहे. आता अंधार आहे, हे बघू शकतात तुम्ही. चला मी तुम्हाला बाहेर नेतो. बाहेर एकदम कडक धूप आलेली आहे मित्रांनो. बाहेर तुम्हाला दिसन पण नसन, मला तरी दिसन झालं नाही आहे बाहेर. हे बघू शकतात, प्रणव ट्रॅक्टरवरती बसलाय, एकदम बोचा खाली करून. याची चड्डी आतमधून फाटलेली आहे. असं काय तुम्ही ऐकू नका. हा, हे बघू शकतात. आणि हे बघा, सोनी भांडे होती. मम्मी,
काढ रे, काढ काढ.
हे बघू शकतात मित्रांनो.
आता झालं का आम्हाला मोकळं खरंच.
हे बघू शकतात गाई. हे बघा, दादाने कशी शिंगा पकडलेत.
हम्म.
ते बघा, मोनीला आंघोळ करायची आत्ता.
हा कर तू.
तू करून घे, त्याला पाहते मी.
दे इकडं. तिने कपडे बिपडे आणून ठेवले सगळे.
हे बघू शकतात, एकदम भारी.
तिने कपडे आणले, तिला करू दे.
हे बघू शकतात मित्रांनो, आता मी बैलगाडी जवळ चलतोय. बैलगाडी जवळ लय ऊन आलंय. ह्या गाईला लेकरू आहे आमच्या. ओ
कोणच्या गाईला लेकरू आहे?
हे वाल्या सोनी कायला होती काय माहित. हे बघा, अजून एवढे दोन भांडे बाकी आहेत.
आता येऊ राहिले ना दाद्या, नुसतं कुठं आहे कुठं आहे, याला काय बोलतात नाही काय कुठं जाऊन
अजून लय कामीच आहे. मम्मी, आपल्या गाईला काळा कलर नाही आवडत ग. ते बघ
अगं आता बिकाड्यावानी करता हिनी ठुलन तिनी ठुलन कुणाच्या पायात फिरेल.
मोनीने सकाळीच मला दाखवलं होतं ना मोने.
मम्मी, इकडे आहे का जरा? मला भीती वाटत जरा.
काय नाही करीत या हळूच. दादा आहे तिच्या पुढे, चिखलातून नको येऊ.
मी हे बघा मित्रांनो, अशा दगडांवरती काम करत आहेत आत्ता पण.
काय काम? कपडे धुते.
कपडे धुवायचं. मम्मी काय करतेस ग?
काकाची साडी काढीत ना.
अच्छा. हे बघू शकतात मित्रांनो, हे झाड मला लय आवडतं. हे भारी झाड आहे. तर काय झाड आहे ते नाही माहिती.
नारळाचे.
नारळाचं आहे हे झाड मम्मी. हो अच्छा. अजून एक तिकडे एक झाड असं मोठं नारळाचं
हा.
आहे ना, दाखवतो मित्रांनो ते पण. मित्रांनो हे काय बोलते तर पेरूचं झाड आहे. पेरू या चिक्कू मला काय नाही माहित. दादा फोन इकडे आहे माझ्याजवळ. हे बघू शकतात मित्रांनो, किती मज्जा येते.